भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भानुशाली महाविद्यालयाच्या पुढाकाराने स्वच्छता मोहिमेचे आयोजन. भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त किन्हवली गावात एक भव्य आणि अर्थपूर्ण स्वच्छता मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. शुक्रवार दि पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा शून्य शून्य वाजता अरविंद आप्पासाहेब भानुशाली महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनेच्या पुढाकाराने रासेयोचे स्वयंसेवक मोठ्या उत्साहाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे येऊन परिसर स्वच्छता मोहीम हाती घेतली. या उपक्रमामध्ये महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर साहेबराव धनवटे, अंतर्गत गुणवत्ता शाश्वत कक्षाचे समन्वयक डॉक्टर महेश नलावडे, विविध विषयांचे प्राध्यापक, प्रशासकीय कर्मचारी आणि एन एस एस विभागातील सर्व स्वयंसेवक मोठ्या संख्येने सहभागी झाले. महापरिनिर्वाण दिन हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याची आठवण करून देणारा आणि त्यांच्या विचारांचे स्मरण करण्याचा दिवस आणि स्वच्छता हा त्यांच्या सामाजिक दृष्टिकोनातील महत्त्वाचा भाग असल्याने स्वयंसेवकांनी परिसरातील साचलेला कचरा, प्लास्टिक, सुकलेली पाने तसेच स्मारकाभोवती असलेली घाण दूर करण्यास सुरुवात केली. विद्यार्थ्यांनी स्मारकासमोरील पटांगण तसेच सभोवतालचा परिसर स्वच्छ, नीटनेटका व आकर्षक करण्यासाठी मनोभावे प्रयत्न केले. उपस्थित ग्रामस्थांनीही विद्यार्थ्यांच्या परिश्रमांचे कौतुक केले आणि अशा उपक्रमांनी गावाचा विकास साधण्यासाठी विद्यार्थ्यांनी घेतलेली पुढाकार खरोखर प्रेरणादायी ठरले. या कार्यक्रमाचे नियोजन कार्यक्रम अधिकारी डॉक्टर सिद्धराया जिरंकलगी यांनी केले. स्वच्छता उपक्रम पूर्ण झाल्यानंतर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर साहेबराव धनवटे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. उपक्रमाच्या शेवटी सर्व विद्यार्थी व शिक्षकांनी राष्ट्रगीत गाऊन राष्ट्रनिष्ठेची भावना व्यक्त केली. या स्वच्छता मोहिमेमुळे एन एस एस स्वयंसेवकांमध्ये सेवा, एकात्मता आणि समाजबांधिलकीची जाणीव अधिक दृढ झाली. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे स्मरण करून त्यांच्या आदर्शांना प्रत्यक्ष कृतीतून साकार करण्याची प्रेरणा मिळाली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक रुपेश गायकवाड यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक सतीश साळवे यांनी मानले.